तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भाव अंतरीचे साहित्य परिवाराचे संस्थापक अध्यक्ष कविवर अब्दुल करीम सय्यद यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना काव्यसुमनाद्वारे शुभेच्छा संदेश देण्यासाठी शुभेच्छा या विषयावर राज्यस्तरीय ऑनलाईन कविसंमेलन घेण्यात आले. सदरहू कविसंमेलन अप्रतिम व संस्मरणीय झाले. सदरहू कविसंमेलनाचे अध्यक्ष सोलापूर येथील सुप्रसिद्ध गझलकार कवी बदिउज्जमा बिराजदार साबीर सोलापुरी हे होते. सदरहू काव्यसंमेलनाचे सूत्रसंचालन माननीय कविवर्या सौ. चारुशीला बिडवे यांनी आपल्या लाघवी शैलीत अत्यंत प्रभावीपणे केले, ज्यामुळे उपस्थित कवी व श्रोत्यांना काव्यरसाचा अनुभव प्रगल्भपणे घेता आला. काव्यसंमेलनाची सुरुवात सुंदर अशा गणेश वंदनेने झाली. त्यानंतर संस्कृत श्लोक सुदिनम सुदिनम द्वारे उत्सवपूर्ती यांना शुभेच्छा देऊन काव्यसंमेलन सुरू झाले. कविसंमेलनाच्या माध्यमातून कविवर अब्दुल करीम सय्यद यांच्या साहित्यिक, सामाजिक, सांस्कृतिक योगदानाची व पुरस्कारांची महत्ती उपस्थित कवी, कवयित्री यांच्या स्वलिखित काव्यसुमनातून अधोरेखित करण्यात आली. सदरहू काव्यसंमेलनात उपस्थित कवी, कवयित्रींनी माननीय कविवर अब्दुल करीम सय्यद यांच्या जीवन कार्यावर स्वागत गीत, अष्टाक्षरी, नवाक्षरी, पोवाडा, गझल, शेर, शायरी, हिंदी काव्यरचना या विविध उपस्थित कवींनी उत्तम सादरीकरण करून श्रोत्यांना कार्यक्रमाचे अध्यक्ष बदिउज्जमा बिराजदार साबीर सोलापुरी यांची मित्र या विषयावरील गझल शाहिरीने श्रोत्यांचे डोळे, मन आसवांनी भरून आले. भाजवेळ सगळेच निशब्द झाले. सदरहू कविसंमेलनात मेधा कुलकर्णी, नागेश बोंतेवाड, छ. संभाजीनगर, अनिस मुलानी यवत, जनाब मोहिद्दीन नदाफ, तडवळेता बार्शी, जी. सोलापूर, एन आर पाटील चाळीसगाव, सौ. तृप्ती भंडारे नालासोपारा, अरुण हिवळे भोसरी पुणे, प्रा समिंदर शिंदे लातूर, जमालुद्दीन शेख सोलापूर, संस्कृती कांबळे, सविता भोयर चंद्रपूर, सौ रुक्साना नदाफ वडगाव मावळ, सौ. वनमाला बोहरूपी अमरावती, रमेश खाडे सोलापूर, आशालता भोसले इंदापूर, आशा झिलपे नागपूर, चारुशीला बिडवे, बदिउज्जमा बिराजदार साबीर सोलापुरी सोलापूर या कवी कवयित्रींनी आपल्या स्वलिखित बहारदार कवितांचे उत्कृष्ट सादरीकरण करून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले व आभार प्रदर्शनानंतर काव्यसंमेलनाची सांगता झाली.